हॅलो, हाय, नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी. मी पूनम, माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आमच्या इथे चित्रकला स्पर्धा होती, म्हणजे देवी बसल्यात ना तिथं चित्रकला स्पर्धा होती. आणि सकाळपासूनच आज पाऊस कमी होता आमच्याकडे. सकाळपासूनच आमचं जायचं असं चाललं होतं, पाऊस जर कमी आला तर जायचं, नाही तर पण ते पोरांचं माहिती आहे ना, एखादी गोष्ट कळली म्हणजे एखादी गोष्ट समजली की त्यांना ती करायचीच असते आणि आवड असली की मग त्यात मग तर काय बोलायला नकोच, प्रश्नच नाही मग काय. तर माझ्या मुलाला चित्र काढायला किंवा चित्र रंगवायला वगैरे खूप आवडतं आणि छान पद्धतीनं तो चित्र रंगवतो वगैरे. तर आम्ही जायचं ठरवलं, मग आम्ही गेलो. पाऊस कमी होता तरी पण छत्री, बाळामुळं छत्री थोडीशी धरली होती आणि बाळाला पूर्ण झाकून वगैरे घेऊन गेलेलो. तर आमच्या छोट्या मोठ्या बाळाच्या हातात पिशवी दिलेली, कलर किंवा ते खाली कलर करायला खाली धरायला पॅड वगैरे असं थोडंफार बाळाचं पण काहीतरी साहित्य थोडंफार आम्ही घेऊन गेलो. तर जवळच होतं, एक 5-10 मिनटाच्या अंतरावर. तर आम्ही गेलो तर आम्हाला एक तास लेट झाला होता. तोपर्यंत तिथं मुलांना खायला बिस्किटं वगैरे आणून ठेवलेली. तर त्या बिस्किटांचं उद्घाटन आमच्या बाळापासूनच झालं आणि त्याला हातात दिलं तर तो तोंडात चावत बसला. आणि ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणीच आहेत, सगळ्या मला ओळखतात वगैरे, छान मैत्रिणी आहेत, म्हणजे मैत्री आहे आमची. आणि बघितलं ना, हॉल पूर्ण गच्च भरलेला, पाऊस होता वगैरे तरी इतकी गर्दी झाली होती. कारण मुलांना आवड असली की मग पोरं, आणि जरा स्पर्धा वगैरे म्हटलं की कसं पोरांना आवड असतेच, नंबर वगैरे येणार ही म्हणल्यानंतर पोरं हे आवडीनं सगळं करतातच. आणि किती गर्दी झालेली बघा, किती एवढ्या छान छान पद्धतीनं, म्हणजे एवढी लहान मुलं ना एवढ्या छान छान पद्धतीनं चित्र रंगवत होती ना, खरंच बघून मस्त वाटत होतं, भारी वाटत होतं. आणि त्यात असं झालं की माझ्या मुलाला त्या मॅडमने विचारलं की तू कितवीला आहे, तर त्या बोलल्या की तो बोलला सिनियरला आहे. पण त्या सगळ्या गोंधळात आणि त्यांनी सेकंड ऐकलं की काय त्यांनी त्याला चित्र दिलं दुसरीचं चित्र दिलं रंगवायला, तरी पण त्यांनी खूप छान पद्धतीनं म्हणजे लय मस्त रंगवलं वगैरे. तर तुम्हाला सांगते, तर पोरांना ना ही चित्र म्हणजे चित्रकला स्पर्धाच नाही, आवड वगैरे सगळी असलेली ही चांगलं आहे. तर आता तुम्हाला मी देवी दाखवते. आता देवी बघा किती छान आहे, म्हणजे आता देवीचं रूप कसं असतं, उदोग आंबे होते. तर बघा त्याला हे दुसरीचं चित्र दिलेलं रंगवायला, त्यांनी म्हणजे विचारत नाही कुणाला, काय नाही काय नाही, त्याच्या त्याच्या मनानेच तो कलर करत असतो. आणि त्याला काही सांगितलं तरी तो कधीच ऐकत नाही की बाबा असं कर तसं कर म्हणलं तरी. तर त्याचं बघा चित्र रंगवून छान पद्धतीनं इतकं छान तयार झालं आहे, त्याने अशा पद्धतीने चित्र रंगवले. तर इतकी छान छान म्हणजे लहान मुलं पण इतकी छान छान चित्र रंगवत होती ना. आता इकडं मोठ्या मुलांची बॅच होती, तर त्यांना चित्र काढून रंगवायचं होतं आणि लहान मुलांना चित्र काढून दिलेलं होतं, ते रंगवायचं होतं. तर तुम्हाला सांगते बघा किती छान पद्धतीनं त्यांनी पण चित्र काढून रंगवले वगैरे. आणि खरंच ह्याच वयात जर मुलांना स्पर्धेचं वेड लागलं किंवा स्पर्धा कशा असतात किंवा कशा पद्धतीनं ते प्राईज वगैरे मिळतात, तर सगळ्यात जास्त असतं की लहानपणापासून त्यांना जर नंबर मिळवायची वगैरे सवय लागली ना, तर ती सवय तशीच पुढं लागते. ते छान अभ्यास पण करतात, छान गोष्टी म्हणजे बाकीच्या पण गोष्टी छानमध्ये करायला लागतात वगैरे. स्पर्धा परीक्षांमध्ये वगैरे पण त्यांना म्हणजे इतकं काय वाटत नाही, कारण सुरुवातीपासूनच त्यांना सवय झालेली असते त्यामुळं. आणि मी तर त्याला अजिबात मदत करू लागितलेली नाही आहे, कारण मी त्याच्यापासून जास्त लांब बसली होती. कारण तर आणि जास्त पॅरेंट्स पण नव्हते आले, मुलंच आली होती. पण आमच्यापासून थोडंसं लांब होतं आणि कोणीच मुलं आमच्या जवळची गेली नव्हती, त्यामुळं मला त्याच्याबरोबर जावंच लागलं. आणि मग मी बाळाला पण घेऊन गेलेली. पाऊस होता पण तरी पण ठीक आहे म्हणलं, मुलाचा आनंद आपल्यापेक्षा काय कम म्हणजे पावसापेक्षा कमीच आहे. तर चला.